स्टार्ट. तर गाईज, आज वडापाव बनवला आहे आणि ज्या तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतात त्यामागे एका व्यक्तीचा खूप मोलाचा वाटा आहे आणि व्हिडिओ बनवण्यामागे सुद्धा खूप मेहनत आहे. आणि ती प कॅमेऱ्यामागची व्यक्ती म्हणजे च्या आत्या. तर धन्यवाद आत्याला नवीन नवीन रेसिपीज घेऊन येण्यासाठी, मनोरंजक व्हिडिओ बनवण्यासाठी. कारण जितकं दिसतं तसं सोपं नसतं सगळं. खूप कमी टायमामध्ये खूप जास्त सबस्क्रायबर गेन केलेत तिने.
भजनं करून, घरातलं करून,
खूप चांगलं वाटतं. <laughs> भजन करून, घरातलं करून, व्हिडिओ स्वतःच एडिट करून, स्वतःच अपलोड करून, न कुणाची साथ, काहीच नाही, स्वतःच सगळं करून.
संकट झेलून.
लोक एडिटर ठेवतात बऱ्याचशा गोष्टी अकाउंट हँडल करायला, काहीच नाही, सगळं एकटीने हँडल करून आज अकरा हजाराच्या मुक्कामावर आलेली आहे ती. खूप आनंद. आणि आज बनतोय वडापाव <laughs> या खायला. पावसाळा तर नाही, पण पाऊस नसला तरी पण वडापाव.
त्या दीदीला भूक लागली बसून बसून.
तर इथे बघू शकता आपले वडे रेडी झालेले आहेत. नारळाची पानं. तर इथे बघू शकता आपले वडे रेडी झालेले आहेत.
वर
केळाची पानं भेटत नाही, मग असे प्लेट्स घ्यायला लागतात. <laughs>
अं,
असं हुक लावून दिला तर चालेल.